घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी.
सुमन, ए सुमन, अगं डबा तयार झाला की नाही? मला उशीर होतोय निघायला.
हो आले आले.
हॅलो, हा बोल रे. काय? अरे हो माहिती आहे मला लवकर यायचं होतं. किती वेळा फोन करशील आता? हो निघतोच आहे, निघालो दहाच मिनटं. हां ठीक आहे चल.
घ्या तुमचा डब्बा.
अरे काय सुमन, मला आज नेमकं लवकर जायचं आहे आणि तू उशीर केलास.
मिळाला ना डब्बा, आता निघा.
सुमन, आज खूप सुंदर दिसतेस,
माहित आहे मला.
खरंच खूप सुंदर दिसतेस.
चला तुमचं आपलं काय
अरे
अगं सुनबाई, अगं जरा पाणी दे ग, खोकला लागला.
घ्या. झाली आपल्या लव्ह स्टोरीमध्ये विलनची एंट्री. माझं बाई नशीबच फुटकं. कधी बायको होण्याचं सुख नाही तर कधी नवऱ्याच्या प्रेमाचं सुख नाही. नुसती यांच्या आईच्या सेवेसाठी आणले आहे घरामध्ये.
सुमन, अगं असं काय करतेस? हे बघ, आई आहे ती माझी, आणि आता ह्या वयात तिला एकटीला कसं सोडून देऊ?
तुम्ही ना तुमच्या आईचीच बाजू घ्या, माझा कधी विचारच करू नका.
अगं
सुनबाई, अगं पाणी देतेस ना ग.
हो आणते.
चला सुटलो बाबा. हिच्या रागाचा सामना करायचा म्हणजे स्वतःहून आगीत उडी देण्यासारखं आहे. पण आई पण ना कधी कधी नको त्यावेळी मध्येच घोळ घालते. किती दिवसांनी आम्हाला असा वेळ मिळाला होता. पण जाऊ दे. अरे बाप रे, असं तर मला राहून गेलो, मला उशीर होतो निघाला. सुमन, आई चल येतो मी.
घ्या गिळा. सकाळपासून आग लागली असेल ना पोटाला. आधी जेवण गिळा, नंतर आम्हाला गिळा. नुसता वैताग आलाय तुमच्या या आजारपणाचा.
अगं सुनबाई, अगं असं का ग बोलतेस? हे बघ, मला या आजारपणाने घास ग्रासलं नसतं ना आणि माझं वय झालं नसतं ना तर मी तुला एकही काम करायला दिलं नसतं बघ.
हो कळते ते मला. आता गिळा गप्प की मी भरवू? थांबा, मीच भरवते.
आई, व- वहिनी, अहो काय करताय तुम्ही?
भाऊजी या ना या.
वहिनी, तुम्ही आता आईसोबत काय करत होतात?
अहो ते मी आईना घास भरवत होते. तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
बाळा,
आई, ही वहिनी काय करत होती का आता?
रे काही नाही रे, घास भरवत होती ती मला. ते जाऊ दे, तू किती दिवसाने आलास? हा, तुला या आईची आठवण येत नाही का रे बाळा?
असं का म्हणतेस आई? माझ्या लहानपणीच माझे आई बाबा गेले, त्यावेळी मला कोणीच जवळ केलं नाही. अशा वेळी तू मला जवळ केलंस, माया दिलीस, प्रेम दिलंस. राहुलचे जेवढे लाड करायचीस तेवढेच लाड माझेही करायचे. तू मला आणि राहुलला कधीच ओरडली नाहीस आई. आणि या तुझ्या प्रेमाला मी कसा विसरेन बरं?
अरे हो हो, पुरे झालं माझं कौतुक. हा
नाही आई, आज मी स्वतःच्या हाताने तुला भरवतो.
बरं बाबा, जशी तुझी इच्छा.
भाऊजी तुम्ही चहा घ्या, मी भरवते आईना.
आई, मी आहे ग, बस तू चहा पी.
बस बाबा.
सुमन, अरे Ameya, what a pleasant surprise यार.
Rahul, कसं आहे?
कसं आहेस आणि सिंगापूरवरून कसं कशी कधी आलास आणि ऑफिसची ट्रिप कशी झाली?
हा काय आत्ता चालू आणि ट्रिप पण खूप छान झाली बघ.
बर,
एअरपोर्टला उतरून घरी जाऊन सामान टाकलं आणि थेट इथे आलो. म्हटलं तुला आणि आईला भेटून जाऊ.
हे मात्र बरं केलंस.
Back to back.
आणि शेवटी काही झालं ना तरी लहानपणीचे मित्र होते रे आपण. एकत्र शाळेत गेलो, एकत्र डबा खाल्ला, एकत्र खेळलो आणि आता इतकं मोठं झाल्यानंतर सुद्धा आपल्या मैत्रीत कधी अंतर आलं नाही.
हो ना, म्हणजे तुझ्यापासून आणि आईपासून वेगळं होण्याचा स्वप्नात सुद्धा मी विचार करू शकत नाही बघ.
हो खरं.
आई, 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 अगं काय होतं? आई डोळे उघड आई. अरे राहुल बघतोयस का?
आई, आई,
डॉक्टरांना फोन कर. अगं काय होते तुला? आई, आई, आई,
हा हॅलो डॉक्टर.
आई.
काय मग आता कसं वाटतंय?
बरं वाटतंय doctor.
Okay, very good.
Doctor, काही काळजी करण्यासारखं तर नाही आहे ना?
हां बोला. नाही, तसं काही घाबरण्याचं कारण नाही.
बर.
मॅडम, तुम्ही यांना घेऊन बाहेर बसा, मी बोलतो यांच्याशी.
डॉक्टर, काही काळजी करण्यासारखं नाही ना? सगळं ओके आहे ना?
हे बघा, त्यांची परिस्थिती फार नाजूक आहे. त्यांना रक्ताची उलटी येणं, सतत खोकला असणं, यावरून जो मला डाऊट होता ना तेच खरं ठरलं. तुमच्या आईला टी बी झालंय. मी काही गोळ्या औषधं देतोय, ते तुम्ही त्यांना वेळच्या वेळेत द्या.
डॉक्टर साहेब बऱ्या होतील ना?
ठीक आहे, बऱ्या होतील, फक्त गोळ्या औषधं वेळच्या वेळेत द्या, बऱ्या होतील त्या. हा, आलोच मी.
राहुल, अरे घाबरू नकोस, आपल्या आईला काहीच नाही होणार. आपण तिला चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ, घाबरू नको. राहुल, ए राहुल, अरे बोल काहीतरी. राहुल,
हे बघ अम्या, हिच्या उपचारासाठी आता माझ्याकडे एवढे पैसे नाहीयेत.
आणि अरे बरंच झालं, नुसतं कंटाळा आला होता मला हिच्या आजारपणाचा. अरे हिच्या आजारपणासाठी कधी हिची औषधं घेऊन ये, कधी गोळ्या घेऊन ये, कधी हे घेऊन ये, कधी ते घेऊन ये. अरे हिच्यामुळे मला सम- सुमनकडे लक्ष द्यायला मिळत नाही. जरा कुठे आम्हाला एकांत मिळाला तर आलीच मध्ये.
मला ना खरंच कंटाळा आला यांच्या आजारपणाचा. लग्न झाल्यापासून नुसतं हिचंच बघा, हिला काय हवं नको ते बघा. जरा कुठे नवऱ्याचं सुख नाही. जरा कुठे एकत्र यायचं म्हटलं तर लगेच होते विलनसारखी एंट्री.
हे असं जीवन जगण्यापेक्षा ना कायमची मरून गेली ना तर खूप बरं होईल. निदान आमच्या डोक्यावरचा एक ताप तरी जाईल.
बस बस बस. अरे लाज वाटते मला तुम्हा दोघांची. आईला मारायची भाषा करता आज पहिल्यांदा आयुष्यात खूप हारल्यासारखं वाटतंय. तुला लाज नाही का रे वाटत हे सगळं बोलायला? अरे ज्या आईने तुला लहानाचं मोठं केलं, तुझे सगळे लाड पुरवले, जिच्यामुळे तू हे जग पाहतोयस, आज तिलाच तू मारायला निघालास. जिने स्वतः उपाशी राहून तुझं पोट भरलं, तुला हे जग पाहता यावं म्हणून नऊ महिन्यांचा वनवास सहन केला, जिच्यामुळे तेवढ्या चांगल्या पदावर कामाला आहेस, आज तिलाच तू मारायला निघालास. इतका कंटाळा आला का रे तुला आईचा? जिने रात्र रात्र जागून तुझी सेवा केली तुझ्या आजारपणावेळी, आज तिच्या आजारपणासाठी तुझ्याकडे पैसे नाहीयेत. शी. आणि वहिनी तुम्ही, नाव किती छान आहे हो तुमचं, सुमन, म्हणजे चांगले विचार. आणि हे तुमचे विचार तेही का स्त्रीबद्दल? एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, आज जे तुम्ही तुमच्या सासूसोबत वागलात ना, भविष्यात तुम्ही कधीतरी सासू होणार आहात, त्यावेळी तुमची सून देखील तुमचा असाच छळ करेल. अहो वहिनी, सासू म्हणजे पहिली आई असते. तिला सासू म्हणून बघण्यापेक्षा ना आई म्हणून तिची सेवा करा, मग बघा ते नातं कसं फुलासारखं फुलत जातं. पण जाऊ दे, तुमच्या दोघांकडून काय अपेक्षा नाही येत मला. अरे मी आहे ना, मी घेईन माझ्या आईची काळजी. आई आई रडू, आईकडे तू, आई अगं रडतेस का?
मला काय काय
आई रडू नको, आपण माझ्या घरी जा, तेही तुझंच घर आहे. आई रडू नको.
नको नको रे बाबा नको.
आज माझ्या मुलाने मला त्याच्यापासून दूर केलं रे. काय करू मी? नको नको, माझ्या आजारपणाचा त्रास तुला नको रे बाळा. माझं काय आहे, मी मरायची तेव्हा मरेन.
आई अगं असं का म्हणतेस? असं म्हणू नकोस. अगं तुझ्या एका मुलाने तुला दूर केलं म्हणून काय झालं? तू मला हवी आहेस ही माझ्या जवळ. चल उठ बघू, आपण माझ्या घरी जाऊ आणि एका मुलाला तिच्या आईचा कधीच त्रास होत नसतो. चल चल बघू, आपण माझ्या घरी जाऊ. चल चल उठ.
आज उशीर झाला यायला. केव्हापासून वाट बघत होते. आपलं काय ठरलं होतं आज? काय हो, काय बोलते मी? शांत का आहात तुम्ही? अहो काय झालं
हा नाही, काय नाही.
मग असे शांत का?
कसं सांगू तुला,
म्हणजे
नोकरी गेली आहे माझी.
काय?
हो, आज नेमकं ऑफिसमध्ये बॉसने स्टाफ कमी करण्याचा निर्णय घेतला, त्यात माझाही नंबर लागला.
अरे देवा, मग आता पुढे काय?
शोधेन का मी नवी नोकरी? शोधेन.
हे देवा, तूच काहीतरी कर रे.
मग कशी तब्येत आहे आता आमच्या आई साहेबांची?
एकदम मस्त आहे बघ.
गुड गुड. डॉक्टर ही मला हेच म्हणाले, काहीच दिवसात तुमची आई एकदम आधीसारखी होईल.
हे सगळे तुझ्या सेवेचे प्रताप आहेत बघ. खरंच मी खूप भाग्यवान आहे.
आई अगं तू कशी भाग्यवान, मीच भाग्यवान. त्या देवाने मला तुझी सेवा करायची संधी जी दिली.
देव तुझं कल्याण करो.
बर, जेवणात काय खाणार तू? तुझ्या आवडीचं काहीतरी बनवू.
अरे एवढं प्रेम मिळतंय तुझं, काय कमी आहे का मला?
ते आहेच ग, पण त्यांनी पोट नाही ना भरत.
<laughs>
काय झालं का कामाचं?
नाही,
काय पीडा लागली या घराला काही कळतच नाही. या देवालाही आमची काही काळजी नाही.
देवाला दोष देऊन काय होणार आहे का? आपले कर्मच खराब असतील.
तुम्ही द्या तुमच्या कर्मांना दोष, मी नाही देणार. काय नाही केले या देवासाठी? पूजा अर्चा अगदी नियमितप्रमाणे करत करत होते.
ग पूजा अर्चा करून जर सगळं होत असतं ना, त्या जगातले सगळे दुःख ना कधीच नाहीसे झाले असते.
मला तर वाटतं तुमच्या आईनेच तुमच्या वाईटासाठी काहीतरी केलं असणार.
सुमन, उगाच तोंडात येईल ते बोलू नको सर.
नाहीतर काय, जेव्हा त्या घरात होत्या तेव्हाही कटकट, आता नाही तरीही कटकट. नुसता वैताग आलाय मला.
सुमन, अगं ती या घरात होती तेव्हा अशी परिस्थिती नव्हती आपली. सगळं बरं चाललं होतं. कुठे ती या घरातून निघून गेली आणि आपली वाताहत होत गेली. सुमन, मला असं वाटतं आपण आईला पुन्हा आणायला पाहिजे.
काय?
हो सुमन, हो.
ह्यो कशा पायी
अगं तिच्या तिच्या पावलांनी ना ह्या घराला घरपण होतं.
करपला जन्म
तिचं अस्तित्व जोपर्यंत या घरात होतं ना तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकून होतं, आपलं अस्तित्व टिकून होतं.
दिसना निवारा.
ती निघून गेली आणि
कळना काही ह्यो कशा पायी करपला जन्म सारा.
सगळंच संपलं ग, सगळंच संपलं.
वावटळ जिंदगीची कुठं दिसना निवारा. आटलेल्या नशिबाला किती लावू ठिगारा. आटलेल्या हिरीच्या बी डोळ्यामंदी आवारा. कल्लोळ ह्यो कल्लोळ उरात यो कल्लोळ उरात यो कल्लोळ.
जिथे होता तेव्हा जत्रा भरायची, तर आता फुगं बी बिकाट झाले ती.
हे हरवून गेलं सुखाच सपान, पुनवच चांदण पेटलं, बदललं सार जगाच वागण, नात्यात बी कुंपण घातलं. मायेच्या पदरात तोच दिया बाबा, आटलेल्या हिरीच्या बी डोळ्यामंदी बाळा. कल्लोळ कल्लोळ पुरात यो कल्लोळ, माझला माझला यो कल्लोळ.
राहुल, तू कशासाठी आलायस इकडे?
हो मी. आई कुठे आहे?
आता बर, वहिनी आल्यात तर या.
आई आई ए आई आई आई, अगं माफ कर ना मला, माझं खरंच चुकलं आई, मला खरंच माफ कर. मला तुझ्या प्रेमाची जाणीव झाली आई. ऐक ना आई, अगं ह्या पैशाच्या आणि बायकोच्या बोलण्यात एवढा गुंतून गेलो होतो ना की तुझं प्रेम मला कळलंच नाही का आई. अगं ह्या बायकोच्या बोलण्यात, ह्या प्रेमात एवढा गुंतून गेलो की तुझी मायाच मी विसरून गेलो आई. मी खूप वाईट आहे, मी खूप वाईट आहे, मी खूप वाईट आहे.
ओ ओ थांबा थांबा तुम्ही, माझं चुकलं
आई, तू इकडे बस.
आई, मला माफ करा. मी तुमच्या प्रेमाला नाही ओळखू शकले. मी हे विसरूनच गेले की मी एक स्त्री आहे आणि एक स्त्री जर दुसऱ्या स्त्रीला नाही समजू शकत तर काय फायदा? आई, आई आम्हाला सोडू नका, आम्हाला तुमची सेवा करायची आई. आई मला माफ आई, आम्हाला माफ करा.
आई, माफ कर या दोघांना, यांना बहुतेक यांच्या चुकीची जाणीव झाली.
बाळानो, ही आई आपल्या बाळांवर कधीच रागवत नसते.
आई, आम्हाला एकदा तुझ्या मिठीत घेशील ना का आई?
हो बाळानो, या.
का बोलना आई अग आई, रुसलीस का बोलना.